मिरज शहरातील रविवार बाजार वाहतूक कोंडीवर नागरिक त्रस्त, नागरिकांनी वाहतूक पोलीस शाखेकडे निवेदन केले सादर. मिरजेत रविवार बाजारामुळे गुरुवार पेठेतील शाही अली रजा मशीद परिसरासह आसपासच्या रस्त्यांवर प्रचंड वाहतूक कोंडी व गोंधळ निर्माण होत असल्याने नागरिकांनी वाहतूक पोलिसांकडे निवेदन सादर करून तातडीने उपाययोजना करण्याची मागणी करण्यात आली आहे. गुरुवार पेठ शाही अली रजा मशीद परिसरातील नागरिकांनी सादर केलेल्या निवेदनात म्हटले आहे की, सिटी पोलीस स्टेशनच्या बाजूचा रस्ता ते शाहू महाराज चौक हा रस्ता एकेरी वाहतुकीचा म्हणून घोषित करण्यात आला असला तरी त्याचे पालन होत नाही. परिणामी वाहतुकीची प्रचंड समस्या निर्माण होते. तसेच बाजारात व्यापारी अस्ताव्यस्त पद्धतीने बसल्याने गर्दी, गोंधळ आणि अडथळे वाढतात. व्यापाऱ्यांना नियोजित पट्टे मारून जागा देण्यात यावी आणि एकेरी वाहतुकीचा नियम काटेकोरपणे अंमलात आणावा, अशी मागणी नागरिकांनी केली आहे. यावेळी निवेदन सादर करताना डॉक्टर जावीद तारळेकर, जिल्हा परिषदेचे सहाय्यक प्रशासन अधिकारी फिरोज शेख, निसार मुश्रीफ, मनसूर मुश्रीफ, मोहम्मद गौस खाटीक, जहीर मुजावर तसेच परिसरातील नागरिक उपस्थित होते. या संदर्भात बोलताना वाहतूक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे म्हणाले, लवकरच उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिलडा, महापालिका उपायुक्त व आयुक्त तसेच स्थानिक नागरिक व व्यापाऱ्यांची बैठक आयोजित करून तोडगा काढण्यात येईल. पुढील काही रविवारी तुम्हाला बाजारातील गर्दीत तब्बल साठ टक्के फरक दिसेल, असे आश्वासन त्यांनी दिले.
आज खिदमते खल्क फाउंडेशन आणि तसेच शाही अली रजा मस्जिद यांच्या ट्रस्टींच्या वतीने गुरुवारपेठ परिसरातील अ, नागरिकांनी अ, वाहतूक निरीक्षक सुनील गिड्डे सर यांना निवेदन दिलेलं आहे आणि या निवेदनाची प्रत आय जी साहेब तसेच एस पी साहेब आणि डी वाय एस पी साहेब आणि आयुक्त, उपायुक्त यांना देण्यात आली आहे. यांची मागणी अशी आहे की रविवारचा जो बाजार आहे तो अस्ताव्यस्त अवस्थेमध्ये आणि इनडि डिसिप्लिनमध्ये असतो. इथे तुम्ही जर बघितला तर पोलीस स्टेशन ते शाहू चौक हा वनवे आहे आणि या वनवेमध्ये कोणीतरी रविवारच्या बाजारमध्ये फोर व्हीलर घातली तर लोकांना त्रास होतो आणि या गर्दीचा फायदा घेऊन चो चोरांचा सुळसुळाट हा दुसरा पार्ट आहे. तसेच अस्ताव्यस्त बाजारामुळे अस्ताव्यस्त बाजारामुळे आमची जोहरची नमाज जी असते रविवारची, ती अलीरजा मशिदीमध्ये जाण्यासाठी अ, नमाजी लोकांना त्रास होत आहे. तर आता आम्ही गिड्डे साहेबांना निवेदन दिलं. गिड्डे साहेबांनी आमच्या निवेदनाची दखल घेऊन उपाययोजना करतो आणि डी वाय एस पी साहेब, आयुक्त साहेब, महानगरपालिका आणि इथली ना नागरिक आणि व्यापारी यांची मिटिंग लावतो असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि या रविवारी या बाजारामध्ये जवळजवळ साठ टक्के फरक पडेल असं निरीक्षक साहेबांनी आम्हाला दिलेलं आहे. मी अलीरजा मशीद मशीद ट्रस्ट आणि गुरुवारपेठमधले नागरिक आणि तसेच आमच्या सर्व बंधूंच्या वतीने पोलीस प्रशासनाचा आभार व्यक्त करतो.